नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भेंडीची भाजी. भेंडी अशी कोवळी भेंडी मिळालेली आहे छान, आणि ती मी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता आपण त्याला फोडणीला टाकूया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल गरम होईपर्यंत मी 2 बारीक आकाराचे कांदे घेतले, ते चिरून घेऊया. तेल गरम झालं आहे, आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरा, हे लसूण आणि मिरची मी बारीक चिरून घेतलं आहे ते आपण टाकूया त्याच्यात. लसूण थोडासा तांबूस कलरचा झाला की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा. एक टोमॅटो घेतला आहे मोठ्या आकाराचं, ते पण बारीक चिरून घेऊया. हे बारीक चिरलेलं टोमॅटो पण आता घालूया आपण याच्यामध्ये आणि छान परतून घेऊया. एक अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे त्याच्यामध्ये, एक अर्धा ते पाऊण चमचा हळद. आपल्या सकाळच्या डब्यासाठी ही झटपट होणारी अशी भेंडीची भाजी आहे आणि भेंडीची भाजी मुलांनाही आवडते, त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही भेंडी करून बघा आणि चिकटही होत नाही. अशा प्रकारे केल्यानंतर भेंडी चिकटसुद्धा होत नाही. चवीपुरता मीठ टाकायचं आहे कांद्यामध्ये आणि ते छान हलवून घ्यायचं आहे. आता आपला कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. पण याच्यामध्ये आता भेंडी घालूया. भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतली की त्याचा चिकटपणासुद्धा जातो सगळा, चिकट होत नाही भेंडी. आणि अशा प्रकारे केल्यावरती सुद्धा ती चिकट होत नाही. तर आपल्याला फक्त कांदा, टोमॅटो आणि तेलावरच ही भेंडी करायची, याच्यात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. वाफेवरच आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ही भेंडीची भाजी अशा प्रकारे केल्यावर चवदारही खूप छान लागते. या भेंडीमध्ये मी हिरवी मिरची टाकली आहे, पण तुम्हाला जर लाल तिखटावरती करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आता आपले मसाले छान मिक्स झालेले आहेत. याच्यावरती आपण एक 6 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. 5-6 मिनटं झाली आहेत, आपण बघूया भेंडी शिजली आहे का ते.
तुम्ही बघू शकता आता भेंडी आपली बिलकुल चिकट राहिलेली नाही आहे, मस्त अशी कोरडी आणि अशी सुकी झालेली छान. बऱ्यापैकी शिजत पण आली. आता 1-2 मिनिटामध्ये आपली भेंडीची भाजी तयार होईल. हे बघा, भेंडी शिजलेली पण आहे. तयार आहे आपली भेंडीची भाजी, एकदम सोपी आणि झटपट होणारी. तर भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. आपण आता भांड्यामध्ये काढून घेऊया भेंडीची भाजी. तुम्ही अशा प्रकारे जरूर करून बघा आणि कशी वाटली माझी ही भेंडीच्या भाजीची रेसिपी हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.